नमस्कार, आपण पाहत आहात YBN news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
या आंदोलनाची यशस्वी सांगता झाली, काय सांगाल त्याबद्दल?
गेले 11 दिवसापासून सन्माननीय ॲडव्होकेट वानखेडे यांच्या नेतृत्वामध्ये हर्सुल येथील गट नंबर 216 आणि 217मधील खास करून बौद्ध आणि बहुजन समाजाच्या महिलांना, गरीब लोकांना बेघर करण्यात आलं होतं आणि त्यांना न्याय मिळावा म्हणून गेली 5 महिने हे सगळे लोक आपल्या लेकरबाळासह या कलेक्टर ऑफिस समोर आपल्या देशाचं चिंधड्या वेशीवर टांगण्यासाठी इथं बसले होते. 4 दिवसापूर्वी माननीय वानखेडे साहेबांनी आम्हाला विनंती केली की दादा सगळे येऊन गेलेले आहेत, एकदा तुम्ही पण भेट द्या. त्यांच्या विनंतीवरून मी आणि पंडितराव बोर्डे, आमचे विजय बचके, आम्ही सगळे इथं आलो. यांचं काय म्हणणं हे ऐकलं आणि ते ऐकल्यानंतर आम्ही एक निवेदन घेऊन माननीय आयुक्त साहेबाकडे गेलो. माननीय आयुक्त साहेबांनी मला खूप गर्दी असताना सुद्धा 25 मिनिटाचा वेळ दिला आणि अतिशय सकारात्मक बोलणी माझ्यासोबत त्यांनी केली. यांना 2000 रुपये प्रति महिना देण्याचं ठरलं होतं, परंतु आमच्या सगळ्यांच्या सांगण्यावरून माननीय आयुक्त साहेबांच्या 2000ला 2500 रुपये केले. आणि तसंच आम्ही येऊन वानखेडे आणि काय तिचं नाव सुनील साळवे या उपोषणार्थींना इथं सांगितलं, या माय माऊल्यांना आम्ही ते सगळं सांगितलं, यांना ती गोष्ट पटली आणि म्हणून मग आम्ही पुन्हा एकदा कमिशनरची भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की साहेब जितकं बी शक्य होईल त्या गोरगरिबाच्या पदरामध्ये त्यांचा वाटा टाकला पाहिजे. हे ऐकल्यानंतर त्यांनी सगळं ते मान्य केलं आणि तशा आशयाचं पत्र घेऊन त्यांचे 2 दूत सुरडकर आणि सौर नावाचे त्यांचे PM इथे येऊन गेले. त्यांनी अतिशय सन्मानपूर्वक ते कमिशनर काय काय करणार आहेत ते तसं पत्र आदरणीय वानखेडे साहेबांच्या हातामध्ये दिलं. सर्वांना ती गोष्ट पटली आणि आज आपल्या सर्वांच्या समक्ष मला सांगायला आनंद होतो. सत्याग्रह सत्याग्रह इथं या मायमावल्यांनी सुरू केला होता, त्याला अतिशय चांगलं फळ इथं आलेलं आहे, अतिशय चांगलं यश आलेलं आहे आणि यांनी जवळपास 70% ही लढाई जिंकलेली आहे.
5 महिने
आणि माननीय कमिशनर साहेबांनी ही कबूल केलेलं आहे की इथे जे घरकुलं तयार होत आहेत त्या घरकुलामध्ये 5% घरं फक्त आणि फक्त या लोकांसाठी राखीव ठेवलेले आहेत आणि यांना प्रथम प्राधान्यानं ते घरं देण्यात येतील. अशा पद्धतीनं आज या उपोषणाचे सांगता इथं होती आहे. आम्हाला इथं सगळ्यांना येण्याचे याच्यासाठी आनंद झाला की बहुजन समाज पार्टीनं कधीही श्रेय घेण्यासाठी काम नाही केलं. हीच एक भारतामध्ये अशी पार्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुलेच्या विचारावर चालणारी, म्हणून या पक्षाचा 4 वेळेस मुख्यमंत्री झालेला या देशात. आजही पार्टी तिसऱ्या नंबरची पार्टी आहे. भारतीय जनता पक्ष, काँग्रेस आणि तिसरं नाव बहुजन समाज पार्टीचं आहे. म्हणून आम्ही लोक कधी स्त्रियासाठी काम करत नाही. आम्ही आमच्या जनतेसाठी कायमस्वरूपी रोडवर आहोत. उद्याही यांना जेव्हा गरज पडेल तेव्हा आम्ही आमच्या सर्व शक्तीनिशी यांच्या पाठीशी उभं राहू.
उपोषण सोडलं तर पुढची काय भूमिका असणार, तुम्ही काय करणार?
आता जे काही प्रक्रिया त्यांनी जी सांगितली ती प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण करू. काही आंदोलन करते ताबडतोब तिथं निवारागृहामध्ये जाणार आहेत. जे नाही जाणार त्यांच्यासाठी जी काही प्रशासकीय प्रक्रिया 2,500 रुपये महिना घेण्याची ती प्रक्रिया पूर्ण करणार आहोत. बघू काय काय आहे, अडचणीला मार्ग काढावा लागणार आहे. आज घडीला आश्वासन दिलेलं आहे. पूर्ततेसाठी सुद्धा ते ज्या काही कृती कार्यक्रम करावा लागणार आहे किंवा आंदोलनसुद्धा करायची गरज पडली तर करावं लागेल. शेवटला ते पूर्ण करून घ्यावंच लागणार आहे.
नाही, आता जे पत्र भेटलं, आश्वासन भेटलं, त्याच्यावर तुम्हाला विश्वास आहे का आयुक्ताचा?
आता सध्या त्यांनी त्यांच्या निवारागृहामध्ये जाण्याचं सांगितलेलं, आता आम्ही जाणारच आहोत. आधार कार्ड घेऊन तिथं ते लेटरसुद्धा काढणार आहे.
किती लोक आहे आपले टोटल तुमचे? किती लोक?
300 350 लोक आहेत.
सर्व निवास तिथं निवासी जे राहायला तुम्ही जाणार आहे, काही लोक फॅमिलीसोबत राहतात, तिथं कसं राहणार मग?
आता फॅमिलीमध्येच राहणार ना तिथं. बघू काय काय होतं. आता काही गोष्टी अशा असतात,
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी लगेच आमच्या YBN news या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा
योग्य वेळी योग्य आज सर्वच गोष्टीची उकल करता येणार.
आपलं नाव?
आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.